मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. सुख म्हणजे नक्की काय असते या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अधिराज आणि नित्या राजमाला शोधण्यासाठी सगळीकडे जंगलामध्ये पळत असतात. तेवढ्यात मात्र तिथे पाहुणीसुद्धा येते आणि अधिराजला थांबायला सांगते, परंतु अधिराज तिच्यावर खूप चिडलेला असतो आणि नित्या पण म्हणते की खरं तर मी तुला एक संधी दिली होती आणि घरातल्या सगळ्यांना विश्वास ठेवायला लावला होता, पण तू विश्वासघात केला. अधिराज म्हणतो आता आम्हीच काय तर आई आणि तात्यासुद्धा तुला उभं करणार नाही. तेव्हा मात्र ती शपथ घेऊन सांगते की खरंच यातलं मला काहीच माहीत नाही, मलाही तुमच्यासोबत येऊ द्या, माझ्यावर विश्वास ठेवा, मला खरंच काही माहीत नाही. तेव्हा मात्र अधिराज म्हणतो तुझ्या मदतीची आम्हाला गरज नाही आणि खरंच मदत करायचीच असेल तर एवढं सांग राजमा कुठे आहे. तेव्हा ती सांगू लागते खरंच मला माहिती नाही. परंतु आता पाहुणी मात्र राजमापर्यंत पोहोचते आणि तिला बघून आता सोमा आणि शालिनीला आश्चर्य वाटतं. तेव्हा तू इथे काय करते असं म्हणून तिला विचारू लागतात. तेवढ्यात मात्र आता तिला बघून राजमालाही टेन्शन येतं आणि आता तेव्हा पाहुणी म्हणते की असं काय करता मालकीनबाई, एवढा आनंदाचा क्षण आहे आणि तो तुम्ही एकट्याच कशा सेलिब्रेट करता, मला सुद्धा करू द्या की सेलिब्रेट, असं म्हणून ती पुढे जाते. पुढील भागामध्ये आपण बघणार आहोत की राजमा मात्र तिथून सुटते आणि ती पळू लागते. तेव्हा तलवार घेऊनच शालिनी तिच्या मागावर असते आणि सगळीकडे शोधत असते आणि राजमा मात्र आई बाबा म्हणून जोरजोरात ओरडत असते. इकडे आता शालिनी तिच्या मागे पळत असते. तेवढ्यात तिथे अधिराज आणि नित्या पण पोहोचतात आणि ती राजमावर वार करणारच, तेवढ्यातच मात्र पावणीमध्ये येते आणि तो वार मात्र पावणी झेलते आणि ती मात्र तिथून खाली कोसळते. आणि आता हे बघून मात्र अधिराज आणि नित्याला खूपच मोठा धक्का बसतो आणि आता शालिनीला सुद्धा आश्चर्य वाटतं की पावणी मध्ये कशी काय आली. आणि आता पावणीला मात्र ती निर्दोष असल्याचं सिद्ध करायचं असतं, म्हणून आता हा वार ती स्वतःवर घेते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.